दुसरं म्हण.
विसरून जाते मी.
आठवण आठव ना, तुला दुसरं कोणतं आठवतं?
ते पोळ्याचं म्हणली का वाघमार?
बारा वरस चाकरी अन बाप राजा निघातिली, अकोल्याच्या पारावरी अन गाव मवरी जितिली.
वा वा. आता अजून तिसरं कोणतं येत होतं?
आता काय देणार नाही.
पोळ्याचं वाघमारीला म्हणली का? होय.
वाजत गाजत माणिक दवंडीच्या शिव, गाव मेवर करानी अन वाघ मारीला जीव.
किती चांगलं म्हणले आई.
लय भारी ना.
आता कोणतं येतं अजून?
आता काय एखादं विचारले असेल.
आठव ना अजून.
हा, दे ना त्यांना, दे ना त्यांना.
याची वंत झाले गाव मवरीचे लोक, देव ग बाप राज आणि वडा खाली देशमुख. हे म्हणले का गादीवरी वागलोळ म्हणले का?
नाही.
नाही म्हणली.
नाही.
म्हण.
याची वंत झाले गाव मवरीचे बाळ, देव बाप या राजाच्या अन गादीवरी वागलोळ.
दीदी क्लॅप, टाळ्या.
<laughs> मला ते विसरून जाते, मी
किती भारी म्हणली.
आता अजून या- उद्या दोन तीन म्हणून दाखव परत.
ध्यानात नाही. आ
उद्या आठवून आठवून आहे ना, दोन तीन म्हण अजून, मग सगळे एकत्र होतील.
आता काय नाही माझ्या ध्यानात नाही.
बारा वर्षाची चाकरी.
बारा वरस चाकरी बाप राजाने गाठिली, अकोल्याच्या पारावरी गाव मवरी जितिली.
हा.
पुढं.
अजून काय?
एक वाजत गाजत माणक दौंडीच्या कड्याला, यस आलं बाई बाप राजाच्या गोड्याला. यशिवंत झाले गाव मवरीचे बाळ, देव बाप या राजाच्या गादीवरी वागलू.
तुझ्या मायराला मायराचं गाणं आहे का हे?
हा.
अच्छा. बर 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 बर.
सांगितलं तरी चालेल.
काही काय मग वाजत गाजत माणूस दौंडीच्या कड्याला, यस आलं बाप राजाच्या गोड्याला.
हा.
वाजत गाजत माणक दवंडीच्या शिव, गाव मवर करानी वाघ मारीला जीव. येशिवंत झाले गाव मवरीचे बाळ, देव बाप राजाच्या गादीवरी वागलोळ.